नमस्कार, मी Pratiksha sutar. मी आज आली आहे Thane वेस्टमधील Lokamany nagar इथे आणि इकडे त्रिमूर्ती अपार्टमेंटच्या डाव्या बाजूला रानिशा बॅग हाऊस Shop आहे आणि इथे मी गेलेली बॅग घ्यायला. इथे खूप वेगवेगळ्या आणि सुंदर अशा बॅग स्वस्त दरात अवेलेबल आहेत.
आमच्याकडे भरपूर व्हरायटी आहे. लेदर वॉलेट आहे, हँड वॉलेट आहे, साईड पर्स आहे, शेविंग पाऊच वगैरे, पॉकेट पर्स, साईड पर्स वगैरे सगळे आहे आमच्याकडे. हे वन साइडेड पर्स, अजून या आतमध्ये तुम्हाला टिफिन बॅग वगैरे सगळे भेटतील. आणि आपल्याकडे असं डेल वगैरे सगळे बॅगा भेटतील ऑफिससाठी वगैरे सगळे. आणि टिफिनचे पिशव्या वगैरे आहे. आणि आपलं मस्त हे बघा, हे आता क्रिस्टन डॉरचं लय परत चाललंय मस्त नवीन हे आहे. अजून हे असं मध्ये परस आहे बघा. आणि व्ही आय पीची ट्रॉली बॅग वगैरे जे पाहिजे ते सगळं भेटेल आपल्याला. अजून वन साइडेड बॅग वगैरे आपल्याकडे लय व्हरायटी भरपूर आहे.
वाव, ही छान आहे. ही कितीला आहे?
हे सस्ते लावून दिलं आपल्याकडे फक्त एकशे सत्तर रुपयाला फक्त, सगळे होलसेल रेट.
हा.
आणि एक हे आहे बघा असं one side three fifty rupees, Italian leather quality the best.
तुम्हाला पण अशा बॅग घ्यायच्या असतील तर नक्की या शॉपला भेट द्या.